नमस्कार, मी गीतांजली येंद्रे सारगे, अध्यक्ष जोशी समाज संस्था महाराष्ट्र राज्य. आज आपल्या समाजातील एका अल्पवयीन मुलीवरती एका चाळीस वर्षीय नराधमाने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तो एक सतरा वर्षाची अल्पवयीन मुलगी, त्या मुलीने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न त्या नराधमाने तिच्यावर केल्यानंतर तिने विरोध त्या नराधमाला केला तर त्या नराधमाने तिला बेदम मारहाण केली. त्यानंतर त्या मुलीला भोसरी पोलीस स्टेशनमध्ये इथे आणण्यात आलं आणि त्या नराधमावरती आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक चव्हाण साहेब यांच्या आणि पूर्ण पोलीस स्टेशनच्या वतीने सहकार्याने या ठिकाणी त्या नराधमावरती गुन्हा दाखल करण्यात आला. पण दुर्दैव असं आहे की तो नराधम पळून गेला. आज त्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवरती आज अतिप्रसंग करून त्या नराधमाने एवढी मारहाण केलेली आहे. आज तिचं आपल्या समाज बांधवांनी ती पोस्ट आज फेसबुक लाईव्हवर केली. त्यानंतर आम्हाला ही सगळी घटना समजली. ती घटना कळताच आम्ही आमचे समाज बांधव नाना सूर्यवंशी असतील, बाळनाथ सोनवणे असतील, विठ्ठल सूर्यवंशी असतील, आमच्या जोशी समाजाच्या वतीने आम्ही इथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आलेलो आहेत की त्या नराधमाला कठोर कारवाई व्हावी, तो असाच त्याची सुटका व्हावी नाही, त्या सुट त्याला सुट्टी मिळता कामा नये. आम्हाला आत्ताच कळलं की तो टेल्को कंपनीमध्ये कामाला आहे, त्यांच्याच घराच्या शेजारी तो माणूस राहतो, तो इसम राहतो. त्याला कठोर कारवाई व्हावी हीच आमच्या स जोशी समाज बांधवांकडनं विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज उपस्थित राहिलो आहे. तर आम्हाला वरिष्ठ पी आय चव्हाण साहेबांनी हे आश्वासन दिले की त्याला लवकरात लवकर पकडून त्याचा तपास चालू आहे, त्याला कठोर शिक्षा ही केली जाईल.
या घटनेची माहिती महिला आयोग.